हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. या गुरुन या देवान ज्ञान मला दिलं, ज्ञान मला दिलं हृदयी गुरुला बसविलं, ज्ञान मला दिलं हृदयी गुरुला बसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले. अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो देवा तुझे नाव. अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो देवा तुझे नाव. या गुरुन या देवानं झोपेत जागवलं, झोपेत जागवलं हृदयी गुरुला बसविलं, झोपेत जागवलं हृदयी गुरुला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसवले. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. या गुरुन या देवान भक्तीत भुलविलं, या गुरुन या देवान भक्तीत भुलविलं, भक्तीत भुलविलं हृदयी गुरुला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसविले, मंदिर सजविले हृदयी गुरुला बसवले. गुरुचरणी जोडा हात, हृदयी पात्रा त्रिलोकीनाथा. गुरुचरणी जोडा हात, हृदयी पात्रा त्रिलोकीनाथा. या गुरुच या गुरुच देवाचं ध्यान मी लाविल, ध्यान मी लाविल, हृदयी गुरुला बसविल. ध्यान मी लाविले, हृदयी गुरुला बसविले. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले, हृदयी गुरुला बसविले. मंदिर सजविले, हृदयी गुरुला बसविले.